पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर आमदार संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांच्यासोबत लढाईचा करारनामा केलाय. लढाईची तारीख, वेळ इम्तियाज जलील ठरवतील असं गायकवाड यांनी म्हटलंय. दोघांच्या लढाईमध्ये तिसरा येणार नाही याची दक्षता पोलीस घेतील असं गायकवाड म्हणाले.
गायकवाडचा कारनामा, जलील यांच्या लढाईसाठी बनवला करारनामा. तर बघू शकता की जलील यांच्या लढाईसाठी बनवला करारनामा. आता गायकवाड यांनी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर बनवला करारनामा. जगा तुम्हारी धमाका हमारा. गायकवाड यांनी रणशिंग फुंकलेला आहे. तर बघू शकता तब्बल पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर करारनामा केलेला आहे. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये मारामारी केलेल्या संजय गायकवाड यांनी आता नवीन कारनामा केलेला आहे. तर बघू शकता कोणचा कारनामा आहे. तब्बल पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर आता त्यांनी करारनामा लिहून दिलेला आहे. तर बघू शकता की यांचा करारनामा काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. तर गायकवाड यांनी कोणचा करारनामा लिहून दिलेला आहे तर बघू शकता, मी आपशी करारनामा लिहून देतो की मुंबई येथील आमदार निवासी कॅन्टीनमध्ये घडलेल्या प्रकरणानंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मला मारहाण करण्याचे सांगितलंय. त्यावर मी सुद्धा शाब्दिक पलटवार केला. त्यानंतर जलील यांनी जगह तेरी वक्त भी तेरा दिन भी तेरा असं बोलून मला मारण्याचं आव्हान केलं. त्यावर वक्तव्य पुन्हा संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांना पलटवार केला. त्यावर अनुषंग हा करारनामा करत आहो. मी संजय गायकवाड करारनामा करतो की इम्तियाज जलील यांना आव्हान केल्याप्रकरणी जागा आणि वेळ ठरवली आहे. या प्रकरणात आम्ही दोघेही आपण पक्ष आणि धर्म यावर आणणार नाही किंवा त्याचा आधार घेणार नाही. याबाबत कोणतेही मित्र, नातेवाईक, समर्थ नातेवाईक यांना मध्ये घेणार नाही. जी लढाई होईल ती फक्त जिल्ह्यातच होईल, तेथील पोलिसांच्या मध्यस्थ होईल. यामध्ये कोणी अस्त्र शस्त्र, दगड किंवा धोंडे इतर शस्त्राचा साहित्याचा वापर करणार नाही. यामध्ये दोघेही लढाई कोणीही तिसरा मध्ये येणार नाही अशी दक्षता पोलिसांना सांगितली आहे. तर बघू शकता की या लढाईत आम्ही दोघेही काही वे बरे वाईट होईल याची जबाबदारी आमच्या दोघांवरच राहील. त्यावर कोणी कुठल्याही प्रकारचा तक्रार संबंधित विभागाला होणार नाही. सदरचा कारनामा आम्ही दोघेही नशा नशापाणी न करता करणार आहोत. तर बघू शकता की संजय गायकवाड यांनी स्पष्टपणे करारनामा केलेला आहे आणि संजय गायकवाड यांनी स्वाक्षरीसुद्धा केलेली आहे. त्यामध्ये फक्त आता इम्तियाज जलील यांची स्वाक्षरीच बाकी आहे. तर आता बघू शकता की आता आर या पार, इलाका तुम्हारा धमाका हमारा. जलील यांनी गायकवाडांना कोणचं आव्हान दिलं होतं तर बघू शकता की कोणचं आव्हान आहे.
जगह तेरी, दिन तेरा, वक्त भी तेरा.
आता करारनामा तयार झालेला आहे, परंतु लढाई कधी होईल आणि केव्हा होईल याची काही शाश्वती नाही. मात्र विधानभवनातील मारामारीनंतर आता मैदानातच लोकप्रतिनिधीची फ्रीस्टाईल मारामारी बघण्याचीच राहिली होती. तर तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.